सुमारे 18 लाख रुपयांचे बक्षीस जाहीर केलेल्या 2 जहाल नक्षल्यांनी काल जिल्हा पोलीस आणि केंद्रीय राखीव दलापुढे आत्मसमर्पण केलंय. कांता उर्फ कांतक्का उर्फ मांडीगालू पल्लो वय 56 व सुरेश उर्फ वारलू इरप्पा मजी वय 30 अशी आत्मसमर्पण करणाऱ्या नक्षल्यांची नावे आहेत. कांता पल्लो ही भामरागड तालुक्यातील गुडंजूर येथील रहिवासी आहे. 1993मध्ये ती मद्देड दलममध्ये भरती झाली. पुढे 1995 ते 1998पर्यंत तिने प्लाटून क्रमांक 2मध्ये काम केलं. त्यानंतर 2001पर्यंत ती भामरागड दलमची सदस्य होती. याच वर्षी तिला पेरमिली दलमची उपकमांडर म्हणून बढती मिळाली. तेथे ती 2003पर्यंत कार्यरत होती. त्यानंतर तिची बदली चातगाव दलमध्ये करण्यात आली. 2006पर्यंत ती तेथे कार्यरत होती. पुढे तिची ACM पदावर बढती होऊन टिप्पागड दलमध्ये बदली झाली. 2008मध्ये पुन्हा तिला DVCMमध्ये बढती मिळाली आणि चातगाव, टिप्पागड व कसनसूर दलमच्या क्रांतिकारी महिला संघटनेची जबाबदारी सोपवण्यात आली. 2015पासून ती आजुममाडमध्ये सप्लाय टीमची DVCM म्हणून आजतागायत कार्यरत होती. तिच्यावर चकमकीचे 7, जाळपोळीचा 1 व इतर 3 अशा 11 गुन्ह्यांची नोंद आहे. महाराष्ट्र शासनानं तिच्यावर 16 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलेलं होतं. सुरेश मज्जी हा सुद्धा भामरागड तालुक्यातील मिळदापल्ली येथील रहिवासी आहे. सुरेश हा 2021मध्ये भामरागड दलमध्ये सदस्य म्हणून भरती झाला. 2024 सप्टेंबरपर्यंत तो तेथे कार्यरत होता. त्यानंतर त्याने DVMA Raju Veladi उर्फ कलमसाय याचा अंगरक्षक म्हणून काम केलं. त्यानंतर चकमकीचा एक गुन्हा दाखल असून महाराष्ट्र शासनानं त्याच्यावर 2 लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केलं होतं. 2005पासून आजतागायत 702 नक्षल्यांनी पोलिसांपुढे आत्मसमर्पण केलं आहे. 2022पासून आतापर्यंत 55 तर जानेवारी 2025पासून 22 नक्षल्यांनी आत्मसमर्पणाचा मार्ग स्वीकारला आहे. नक्षल्यांनी हिंसेचा मार्ग सोडून मुख्य प्रवाहात यावे असं आवाहन पोलीस अधीक्षक निलोत्पल यांनी केलं आहे.